तुम्हीच पण काय मध्ये काय?
जातीवादी पोलिसांनी करायची काय? जातीवादी पोलिसांनी करायची काय? जातीवादी अशोक बरबडला फाशी झाली पाहिजे.
अरे असं गव्हर्नमेंटचं करायचं काय? अरे असं गव्हर्नमेंटचं करायचं काय?
वंचित बहुजन आघाडी परभणी जिल्ह्याच्या वतीने आयोजित आजच्या मोर्चामध्ये आज आपण हजारोच्या संख्येला सामील होऊन भारतीय जनता पार्टी आर एस एस आणि देवेंद्र फडणवीस यांना इशारा देण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी या परभणीच्या घटनेनंतर आपल्या सगळ्या परभणीवाल्यांना माहिती आहे की पोलिसांचे मुर्दे पाडण्याची घोषणा करणारे नेते बाळासाहेब आंबेडकर. या सभेच्या मोर्चाच्या माध्यमातून फक्त दोन बाबी आपल्या पुढे मांडणार आहे. आपली माणसं रस्त्यावर उतरण्यामध्ये फार मजबूत आहेत, भाषण करायला मजबूत आहेत, पण आज आपल्यासाठी भांडायला एक आमदार महाराष्ट्राच्या विधानसभेत नाही. बीडमध्ये संतोष देशमुख यांचा खून होतो, पण त्यांच्यासाठी कित्येक आमदारांनी महाराष्ट्राची विधानसभा डोक्यावर घेतली आहे. आमच्यासाठी भांडणारा कोणी आमदार आहे का? कुठं आहे आमदार? कुठं आहे खासदार? मी इथल्या तमाम जमलेल्या लोकांना विनंती करतोय हे संतोष देशमुख यांचा खून एका माणसानं दुसऱ्या माणसाचा केलेला खून आहे, पण सोमनाथ सूर्यवंशी यांचा खून हा माणसानं केलेला खून नाही, हा सरकारनं केलेला खून आहे. पहिल्यांदा समजून घ्या. तुमच्यातले अनेक लोक त्या घोरबांडचं नाव घेतात. घोरबांड हत्या फक्त घोरबांडचं नाव घेऊन चालणार नाही. घोरबांड म्हणजे सरकार, घोरबांड म्हणजे स्टेट, स्टेट म्हणजे पोलीस. पोलीसच्या माध्यमातून हा खून केला गेला. मी सगळ्या पोलिसांना एक ठणकावून सांगणं गरजेचं आहे. काल परवा तुम्ही पाहिलं असेल, मुंबईमध्ये पाच पोलिसांनी एका अक्षय शिंदे नावाच्या पोराचं एन्काउंटर करून गोळ्या घालून मारलं. पोलिसांना मोठी बहादुरी केल्यासारखं वाटलं. पण दोन चार दिवसापूर्वी मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश मोहिते मॅडम यांनी आदेश काढला आणि या पाचच्या पाच पोलिसांवर खुनाचे गुन्हे दाखल करून साल्यांना जेलमध्ये टाकला.
त्यामुळे सगळ्या पोलिसांना मला पहिलं सांगायचं आहे की पोलिसांनो, तुम्ही कोणत्या तरी नेत्याचं ऐकून दहा पाच रुपयाच्या पाकिटासाठी कोणत्या आमदार, खासदार, मंत्र्याच्या आदेशावर जर तुम्ही कायदा हातात घेणार असाल तर पोलिसांना सुद्धा जन्मठेप करणारा कायदा देशामध्ये आहे. अरे काय आपल्या लोकांची चूक होती? सोमनाथ एकटा वारला. सोमनाथच्या नंतर विजय बाबा वाकोडे यांना हृदयविकाराचा झटका येऊन त्यांचा मृत्यू झाला. तुमच्यातल्या अनेक लोकांना माहित असेल. अरे हृदयविकाराचा झटका का आला? जर सोमनाथचा खून झाला नसता, वत्सला ताईला इतकं बेदम मारलं नसतं, शेकडो मुलं जेलमध्ये डांबले नसते, विजय बाबा वाकोडेंना हृदयविकाराचा झटका आला असता का? अरे विजय बाबा वाकोडे कलेक्टरला धमकी देणारा नेता, कलेक्टरला आणि कलेक्टरला धमकी देताना विजय बाबांनी मरण्याच्या अगोदर कलेक्टरला आणि एसपीला काय म्हणले? तुम्हाला काय महाराष्ट्र पेटवायचंय का? प्रकाश आंबेडकर आली तर तुमची खैर नाही. स्वतः विजय बाबा वाकोडे बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून या परभणीच्या प्रकरणाला तोंड फोडतात. मला तुम्हा सगळ्यांना विनंती करायची आहे, मी खूप हत्याकांड पाहिले आहे. नितीन आगेचा खून फक्त इथल्या एका उच्चवर्णीय जाती.